आता तुम्ही जर अठरा वर्षाच्या पुढे असाल म्हणजेच अडल्ट असाल तरच ही घटना पहा, कारण ही घटना घडलेली आहे पुण्यातील बुधवार पेठेमध्ये. आता पुण्यातील बुधवार पेठेमध्ये त्या दुसऱ्या मजल्यावर असं काय घडलं की ती अक्षरशः महिला रडू लागली आणि त्यानंतर हा सर्व प्रकार समोर आला, ही संपूर्ण घटना समोर आली. तर ही घटना पाहण्यापूर्वी तुम्ही जर Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता दुसऱ्या मजल्यावरती ही महिला का रडत होती ते पाहण्यापूर्वी तुम्ही बुधवार पेठेचा थोडा इतिहास जाणून घ्या, कारण की उत्तर पेशवाईच्या काळात बुधवार पेठेचा विस्तार झाला होता. आता ब्रिटिशांनी स्वतंत्र्यपूर्वी स्वातंत्र्यपूर्वी काळात त्यांच्या सैनिकांच्या शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठी हे विस्तारण्यात आले होतं, म्हणजे तिथे बुधवार पेठ निर्माण झाली होती. ब्रिटिश व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी कोंडखालाने तयार केली. आजही या भागात वेश्या व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मार्किंग गल्ली, welcome गल्ली, बाटा गल्ली या भागात सर्वसाधारण दोन हजार ते अडीच हजारच्या आसपास या महिला वेश्या व्यवसाय करतात. मग या महिला दुसऱ्या मजल्यावरती त्या महिला का रडू लागल्या हे तुम्हाला पाहावंच लागेल. आता या भागामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही महिला मजबुरी म्हणून तिथे काम करतात, तर कोणाला जबरदस्ती म्हणून तिथे काम कर करण्यात येतं, म्हणजे त्या जबरदस्तीने तिथे आणले गेले असतात आणि त्यांना ते काम करायला लावलं जातं. आता यामुळे काय होतं पहा की यामुळे महिलांची शारीरिक समस्या निर्माण होतात. सोशल मीडियाच्या वापरामुळे सोशल मीडियाचा वापर वाढल्यामुळे काही लोक काय करतात की या महिला स्वतःची ओळख लपवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण काही अशी लोक असतात की त्या महिलांची ओळख ते सोशल मीडियावरती शेअर करतात, म्हणजे व्हिडिओ काढणे आणि ते सोशल मीडियावरती शेअर करणे. त्यामुळे या महिलांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागतो. काही वेळेस अनेकदा गिराईक जे असतात ते त्यांचा गैरफायदासुद्धा घेत असतात. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे चेहरे प्रसारित करण्याचा ते प्रयत्न करत असतात. त्यामुळे या महिला यामुळे त्यांच्या समस्या मुख्य माध्यमांसमोर सुद्धा मांडण्यासाठी ते घाबरत असतात. मग बुधवार पेठेत दुसऱ्या मजल्यावरती त्या दोन महिला ज्या होत्या त्या अक्षरशः रडू लागल्या. आता एका महिलेची माहिती समोर आली. या महिलेने सांगितलं की तिला फसवून तिथं आणलं गेलं. तो माणूस तिला तिथे घेऊन आला होता आणि तिथे मग त्या माणसाने पैसे घेतले आणि तिथून तो फरार झाला आणि तिला मग धंदा केल्याशिवाय तिथं काहीच पर्याय नव्हता असं तिने सांगितलेलं आहे. अजून तिने पुढे धक्कादायक माहिती उघडकीस आणली की ती म्हणजे त्यांची सेक्स लाईफ कशी असते. तिने सांगितलं की कधी गिराईक येतात तर कधी येतच नाही, त्यामुळे खूप अडचणी येतात. कधी कधी दोन ते तीन निरोध लावून आम्ही सेफ्टी बाळगतो असं त्यांनी सांगितले, कारण की एच I V एड्ससारख्या आजारांना सुद्धा सामोरं जावं लागतं.
आता बुधवार पेठेतील त्या दुसऱ्या मजल्यावरती ती पहिली महिला का रडली पहा आणि दुसरी सुद्धा महिला रडली. मग पहिल्या महिलेने सांगितलं, रडत रडत सांगितलं की मला एका मैत्रिणीने फसवलेलं आहे. चक्क तिच्या मैत्रिणीने तिला फसवलं. ती मैत्रीण म्हणाली तिथं धुण्या भांड्याचं काम भरपूर आहे. मग त्या मैत्रिणीनं काय केलं की धुण्या भांडीसाठी घेऊन जाते म्हणून तिला पुण्यात आणलं, बुधवार पेठेत आणलं आणि तिथं गेल्यावर अक्षरशः तिच्या मा महिलेच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की तिला व्यवश वेश्या व्यवसाय जो आहे ते करण्यास भाग पाडलं आणि तिथं तिला वे वेश्या व्यवसाय करावाच लागला आणि ती महिला आजपर्यंत तिथेच वेश्या व्यवसाय जी आहे ती करत आहे. ती महिला पुढे म्हणाली, आता आम्हाला याची सवय झालेली आहे, आम्ही दिवाळीला जातो, उन्हाळ्यात सुद्धा जातो. माझा भाऊ इंजिनियर आहे, परंतु तो त्याची देखभाल करतो. त्या महिलेने सांगितलं की गिरायक येतात, खूप प्रचंड त्यांचा राग येतो, खूप काही त्रास देतात, काही चांगले सुद्धा असतात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या महिलेचा महिलेवरच आरोप केलेला आहे की तो जो आरोप आहे तो आरोप ऐकल्यानंतर तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. आता या महिलेला फसवलं गेलं, तिचा रात्रभर यूज केला गेला आणि तिच्याकडूनच पाच हजार रुपये घेण्यात आले, तेही शुक्रवार चौकीतून, असं त्या महिलेने सांगितलेलं आहे. आता दुसऱ्या महिलेने जे सांगितलेलं आहे ते ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. तुम्हाला कधीही वाटलं नसेल की असं त्यांना सामोरं जावं लागतं. परंतु ते पाहण्यापूर्वी पहा की यांच्या आयुष्यात निराशा आणि उदासीन आयुष्याच्या कडेवर उभे असलेले या उपेक्षित कुटुंब कुटुंबखान्यात जगणाऱ्या या महिला देखील या महिलांना देखील भावना असतात, संवेदना आणि माणूसपणासुद्धा असतो. पण जन्माला आले आहेत, परंतु कठोर परिस्थितीच्या चक्रव्यूहात अडकून राहिलेले आहेत. जीवनाच्या या शैलीमध्ये त्यांना या मार्गावर यावंच लागतं. हे खरोखरच हृदयद्रावक आहे. तरी देखील त्यांना जगण्याचा हक्क आहे. आता बुधवार पेठेतील त्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावरती या दोन महिलांना विचारण्यात आलं होतं. त्यातील एका महिलेने तर सांगितलं, परंतु दुसऱ्या महिलेची जेव्हा ती गोष्ट सर्वांच्या कानावर आली किंवा सर्वांना ती समजली, सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. मग त्या महिलेने काय सांगितलं पहा की महिलेने सांगितलं की माझ्या भावाने मला खूप त्रास दिलेला आहे. यामध्ये त्या महिलेचा नवरा मेला होता आणि त्यानंतर त्या महिलेने या व्यवसायाकडे तिला आणलं गेलं होतं आणि त्यानंतर तिच्या भावाने सतत माझ्या मुलाला त्रास दिलेला आहे असं ते त्या महिलेने सांगितलेलं आहे. ती महिला म्हणाली की एके दिवशी तर माझ्या भाऊने माझ्या भावाने माझ्या मुलाला असं सांगितलं की तुझी आई जी आहे ती धंदा करत आहे, वेश्या व्यवसायात आहे. त्यामुळे माझा जो मुलगा होता अतिशय डिप्रेशनमध्ये गेला. एकेकाळी तर त्याने फास घेण्याचा प्रयत्न केला होता, अशी ती महिला पुढे सांगत होती.
परंतु अलकाताईची आम्ही मदत घेतली. आता पुण्यातील अलकाताई या महिला कोण आहेत? या एक संस्था चालवतात आणि या संस्थेतून अशा महिलांना मदत होत असते. मग पुण्यातील अलकाताईची आम्ही मदत घेऊन मग माझ्या मुलाचे शेवटी लग्न झालेलं आहे, कारण की माझ्या मुलाला लग्नाला सुद्धा खूप प्रचंड त्रास होत होता आणि त्याला खूप मनस्ताप सहन करावा लागला. तर बुधवार पेठेतील दुसऱ्या मजल्यावरती या दोघी महिला अक्षरशः रडत होत्या, कारण की त्यांना या वेश्या व्यवसायामध्ये यायचं नव्हतं, परंतु परिस्थिती अशी समोर होती की जीव देण्यापेक्षा या व्यवसायात येणं त्यांना सोयीचं ठरलं, त्यामुळे ते तिथे आल्या असं त्यांनी सांगितलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मजबुरी म्हणून हे काम स्वीकारतात, तर कोणाला जबरदस्ती म्हणून इथं काम करण्यात येतं किंवा कोणाला विकलं जाता येते. मग त्यामुळे या महिलांमध्ये शारीरिक समस्यासुद्धा निर्माण होतात. सोशल मीडियाचा आता तुम्हाला तर माहीत आहे की वापर जो आहे वाढल्यामुळे या महिला स्वतःची ओळख लपवून ठेवण्यासाठी धडपडत असतात, परंतु असे काही लोक असतात की शेवटी त्यांची शेवटी त्यांची जी ओळख आहे ते जगासमोर आणण्याचा खूप प्रयत्न करत असतात. म्हणजेच की सोशल मीडियावरती ती त्यांचे जे चेहरे असतात ते दाखवण्यासाठी अनेक काही तरुण जे असतात ते सोशल मीडियावरती व्हिडिओ त्यांचे टाकत असतात, त्यामुळे त्यांची आयडेंटिटी जगासमोर येत असते. मग पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांना हे करणं गरजेचंच आहे. अनेकदा गैरफायदा लोक घेतात, ग्राहक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे चेहरे प्रसारित करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यामुळे या महिला त्यांच्या समस्या मुख्य माध्यमांसमोर सुद्धा मांडण्यासाठी घाबरत असतात. तर अशा प्रकारे त्या दोन महिलांनी जे काही सांगितलेलं आहे अक्षरशः सर्वांना धक्काच बसलेला आहे, कारण की या व्यवसायाची पार्श्वभूमी जी आहे ती अनेक लोकांना माहीत नाही. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमचं मत जे आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Gunhegari Vasana या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.